Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. मोदींचा काश्मीर दौरा उरकल्यानंतर पंधरा मार्चपासून आचारसंहिता.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कधी लागेल याचा प्रत्येकजण अंदाज बांधू लागलाय. मात्र बारा आणि तेरा मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काश्मीर दौरा आहे. हा दौरा संपल्यानंतर पंधरा मार्चपासून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता असल्याची माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त श्रीकांत देशपांडे यांनी सोलापुरात दिली. राज्यात एकशे नऊ पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवडणूक आयोगाच्या आदेशाच्या विरोधात बदल्या करण्यात आल्या होत्या, त्या रद्द केल्याचं देशपांडे म्हणाले.
दोनशे पंचवीस बदल्या होत्या, त्या सगळ्या आम्ही तपासल्या, मॅटचे आदेश होते त्याप्रमाणे, आणि एकशे नऊ बदल्यामध्ये अशा प्रकारची अनियमितता दिसली की जे निवडणूक आयोगाच्या विरुद्ध त्यांनी त्या बदल्या केल्या होत्या. त्यानंतर त्यांना आम्ही सूचना दिल्या होत्या पोलीस डी जी पी यांना की त्यांना पूर्णपणे त्या जिल्ह्याच्या बाहेर टाकणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने त्या बदल्या सुधारित कराव्यात.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात विविध अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सूचना दिल्या. Solapur महापालिकेच्या वतीनं तीन मार्च रोजी शून्य ते पाच वयोगटातील बालकांसाठी पोलिओ लसीकरण मोहीम. बारामती नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं बारामतीत येणाऱ्या शिंदे फडणवीस आणि अजित पवारांना शरद पवारांनी दिलं जेवणाचं निमंत्रण.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur जिल्ह्यातील पंचवीस हजार शेतकरी सन्मान निधीपासून वंचित बारा हजार अर्जांवर कृषी अधिकाऱ्यांनी अद्याप निर्णय घेतलाच नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचे दोनशे अठ्ठ्याण्णव कोटींचं बजेट, वृक्ष संवर्धनासाठी सव्वा कोटींची तरतूद. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी आमदारांना चारशे दहा कोटींचा निधी, जिल्हा नियोजन समितीसह ग्रामपंचायतींमध्ये निधी खर्चाची घाई.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
इंग्लंड विरुद्धच्या अखेरच्या कसोटीतून के एल राहुल, वॉशिंग्टन सुंदर संघाबाहेर, तर जसप्रीत बुमराहचं संघात पुनरागमन.
पुण्यातील पब, बार, हॉटेल्स पूर्वीप्रमाणेच रात्री दीड वाजेपर्यंत सुरू राहणार. हुक्का पार्लरवर बंदी. धुळे येथील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चाळीस हजारांची लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यात. लाचखोर अधिकाऱ्यावर याआधीही कारवाई. गुणरत्न सदावर्ते यांना बार काउन्सिल ऑफ इंडियाचा दिलासा. सनद निलंबन निर्णयाला स्थगिती. संजय राऊतच बडगुजरांचे गॉडफादर, त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करा, नितेश राणेंची मागणी.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
उदय सामंत म्हणाले, जागा शिवसेनेचीच. नारायण राणेंचा आक्रमक पवित्रा. रत्नागिरी सिंधुदुर्गवरून महायुतीत तिढा. अशोक चव्हाणांना शिंदे फडणवीसांचं दुसरं गिफ्ट. साखर कारखान्यासाठी दीडशे कोटी थकहमी. हर्षवर्धन पाटील महाडिकसह अकरा जणांवर मेहरबान. शिवाजी आढळराव मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेशाची घोषणा करणार. काँग्रेसमुक्त भारतच्या धुंदीत आकंठ बुडालेला भाजप आता काँग्रेसयुक्त भाजप, सामनातून टीकास्त्र. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शिवसेना लढणार. नारायण राणेंना जागा सोडण्यास शिंदेंच्या शिवसेनेचा नकार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पोलिसांवर प्रचंड दबाव, राजकीय सूडबुद्धीनं कारवाई, गुन्हा दाखल होताच सुधाकर बडगुजरांचा सरकारवर हल्लाबोल. उत्तराखंडमधील चारशे एकोणचाळीस रस्त्यांसाठी दोनशे एकोणसाठ कोटींचा निधी मंजूर. मुख्यमंत्री धामी यांनी मानले नितीन गडकरी यांचे आभार.
अभिनेत्री आणि माजी खासदार जयाप्रदा यांना दणका. गैरहजर राहणं, भडकाऊ भाषण करून आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी कोर्टानं अजामीनपात्र वॉरंट रद्द करण्याची याचिका फेटाळली. श्रेयस अय्यर, ईशान किशनसह भारतीय संघातील सहा खेळाडूंचा बीसीसीआय केंद्रीय करारातून पत्ता कट. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.